खाली खाली खाली. आधी ते बोलला. भगवान की.
आई शिवाई, आई जिजाई, आशीर्वाद हो पाठी, आई आशीर्वाद हो पाठी. दैवत छत्रपती न आमचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचे दैवत छत्रपती. शिवनेरीवर शुभ जन्मला राजाचा अधिपती, शिवनेरीवर शुभ जन्मला राजाचा अधिपती, साऱ्या राजाचा अधिपती.
जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो की आपण.
आपण सर्वजण याच्यामध्ये सामील झाला. आणि आज खरं पाहिलं असेल तर विश्वकर्म ज्यांनी विश्वाचं सर्व काम केलं असं आपण भगवंताचं नाव म्हटलं जातं. आणि त्या जयंतीच्या निमित्ताने आपण बघत असाल तर ती श्रीकृष्ण भगवानची द्वारका बनवण्यासाठी सुद्धा विश्वकर्मा भगवंताचं योगदान राहिलेलं आहे. अशा सर्वच ठिकाणी मला वाटतं आपलं भगवंताचं योगदान राहिलेलं आहे. आणि अशा जयंतीच्या निमित्ताने आपण सर्व एकत्र आलात, आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, खरं बघत असाल तर आपण समाजचे हर्षल भाऊ अध्यक्ष असतील, प्रकाश भाऊ असतील, सर्व प्रमुख सर्व समाज बांधव आपण सर्व या निमित्ताने एकत्र येतो आणि या निमित्ताने समाजाचं मंथन होतं. त्या निमित्ताने आपण सर्वच आपण बघत असाल भारताचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी भगवान विश्वकर्मा नावाने एक योजना काढलेली आहे. त्याला थोडे टेक्निकल अडचणी पण त्याचे कागदपत्र तुम्ही जमा करा. येणाऱ्या आठ पंधरा दिवसामध्ये किंवा आजच्या सैता संपल्यावर प्रत्येक आपल्या समाजाच्या माणसाला त्याचा लाभ शंभर टक्के मिळणार आहे. कारण आपण विचार करा, मी तर म्हणेल लाभ मिळाला नाही की मिळाला त्याच्यापेक्षा आमच्या भगवंताच्या नावाने योजना आमच्यापर्यंत आली, हे सर्वात मोठी गोष्ट आनंदाची आपल्यासाठी. कदाचित तुमचं माझं काम एखादं राहिलं असेल पण त्या भगवंताचं नाव पूर्ण जगामध्ये गेलं, घराघरामध्ये त्या योजनेच्या माध्यमातून नाव गेलं. मला वाटतं हे आपल्यासाठी सर्वांसाठी खूप भाग्याची गोष्ट आहे. आपण बघत असाल की समाजला योजनेचा अर्थ काय, की आमच्या समाजला शेवटचा माणूस त्याला काय लाभ देता येईल त्याच्यासाठी मला वाटतं या योजनेचा सर्वांना उपयोग होणार आहे. म्हणून.